नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. तृषाची स्कूलला पाठवले तिला, ती स्कूलला गेली आणि आम्ही शिरूरला गेलो होतो, कारण तृषाबद्दल एक आम्ही महत्त्वाचा डिसिजन घेतलाय, निर्णय घेतलाय. थोडं लेट झालं आहे कदाचित हा निर्णय घ्यायला, पण ठीक आहे, अजूनही काही वेळ गेलेली नाही आहे. गेल्या वर्षी ना आपण एका स्कूलला गेलो होतो, तिथं त्या स्कूलचं नाव वगैरे नाही सांगत मी काही, तर तिथे चौकशी केली होती. ती ते स्कूल मिलनलाही आणि मलाही खूप आवडलं होतं, म्हणजे स्टडीच्या बाबतीतही, टीचरच्या बाबतीतही आणि बाकीच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत तिथे, जे स्पोर्ट्स आहेत त्या त्या बाबतीतही ते स्कूल आमच्या डोक्यामध्ये होतंच की तृषाला इथे टाकायचं म्हणून. पण ती छोटी होती, गेल्या वर्षी नर्सरीला होती, अडीच तीन वर्षाची होती, त्याच्यामुळे म्हटलं की एवढ्या लवकर नको शिरूरला जाणं येणं, त्याच्यामुळे असं परत निर्णय घेतला की आपण इथे आपल्या जवळच्या स्कूलमध्ये टाकू तिला वर्षभर. मग आपण आता तिथं जे स्कूल आहे तिथे ती जात होती, पण गेल्या वर्षी व्यवस्थित त्या टीचरचा लळाही तिला लागला होता एकदम छान. त्या टीचर म्हणजे ना तृषाचा पहिला गुरु आणि एकदम मस्त त्यांचा कॉल येणार, आपण जरी कॉल करायला विसरलो तरी आठ एक दिवसांनी त्यांचा कॉल येणार, तृषाबद्दल चौकशी करणार. दरवर दर पूर्ण वर्षभरात त्यांचे कॉल चालूच होते, कसं काय सांगण्यासाठी, बोलण्यासाठी, तृषाबद्दल विचारण्यासाठी, किंवा आपल्या काही तक्रारी असेल तर स्माईल चेहऱ्यावरती ठेवून त्या प्रत्येक गोष्टीचं, आपल्या प्रत्येक शंकाचं आहे ना निवारण करायचं. त्या टीचर खूप छान छान टीचर होत्या. आणि ह्याही वर्षी अजूनही त्या कॉल करतात तृषासाठी बरं का, आदनं मधनं महिन्यातनं एकदा दोनदा त्यांचा नक्की कॉल असतो मलाही, आणि बाकीचे पण तृषाचे जे फ्रेंड आहेत त्रिशा, ऋग्वेद, श्रीषा, त्यांनाही कॉल करतात त्या टीचर, त्यांच्याही पॅरेंट्सला कॉल करतात, विचारपूस करतात मुलांची, लळा लागलेला असतो एक. तर मग आत्ता ज्या टीचर आहेत त्याबद्दल थोडासा प्रॉब्लेम होता. तुम्ही एका ब्लॉगमध्ये शेअर केलं होतं की त्यांच्यासोबत तृषा अटॅच नव्हती होत होत तिला त्या जुन्या टीचर हव्या होत्या. नंतर आता विलाज नसल्यामुळे आम्ही कंप्लेंटही केली होती की बघा ट्राय करत असतील तर दुसऱ्या टीचर द्या मुलांच्यासाठी, तर ते काही शक्य झालं नाही, आहे त्याच टीचर ठेवल्या आणि मग झालं, सवय लागली, रडत कडत गेली. आता तीन महिने झाले स्कूल चालू होऊन, महिनाभर रडली, गेल्या महिन्यात ती व्यवस्थित रुळली, जात होती स्कूलला. परत आता काहीतरी इश्यू होतोय, डान्सच्या बाबतीतही झालं, समजा तिच्या दोन मैत्रिणींना डान्समध्ये घेतलं, हिला नाही घेतलं, मग तिच्या मनात ते झालं, निर्माण झालं की बाबा मला का नाही घेतलं, त्या दोघी आम्ही तिघी सोबत असतो, मग त्या दोघींना घेतलं, मला का नाही घेतलं. कसं टीचर लोकांची आणि स्कूलची जबाबदारी असते की स्कूलमध्ये काय चाललंय ते आधी पॅरेंट्सला कळलं पाहिजे, मग बाकीचा डिसिजन आपला येतो की आपल्या मुलांना त्याच्यात पार्टिसिपेट करू द्यायचंय आपल्याला की नाही द्यायचं, ते आपण ठरवणार असतो. निवडक मुलं घ्यायची प्रत्येक गोष्टीमध्ये, कारण संख्या जास्त आहे, पण बाकीच्या मुलांवरती का अत्याचार करायचा असं होतं. तर मग बा बाकीच्या पण बऱ्याचशा गोष्टी गोष्टी आहेत त्या मला काही गोष्टी खटकत नाही आहेत, आता डायरेक्ट आपण सांगू शकत नाही. प्रत्येक शाळा चांगली असती, प्रत्येक टीचर चांगले असतात, प्रत्येक शाळेचे रूल त्यांच्या त्यांच्यानुसार बरोबर ठरलेले असतात, पण ठीक आहे, मुलांच्या दृष्टीने पॅरेंट्सला जे योग्य वाटतं तोच निर्णय पॅरेंट्स घेणार. आणि आम्हालाही मिलनला मला आमचं काल रात्रीपासून तेच बोलणं चालू होतं की नक्की करायचं काय. स्कूल स्टार्ट झाले आता ज्युनियर के जीचं आणि तीन महिने झालेले आहेत. तर आम्ही एक स्कूल बघायला गेलो होतो जे गेल्या वर्षीपासून आम्ही बघून ठेवलेलं आहे तृषासाठी, ते स्कूल बघायला गेलो होतो आम्ही आता. हे ते स्कूल आहे तृषाचं जिथे आम्ही आलेलो आहे तृषाच्या ॲडमिशनसाठी, न्यू स्कूल. तर हा तिचा क्लास आहे, ज्युनियर के जीचा क्लास आहे. एका डेस्क आहेत असे तीन तीन मुली मुलं बसतात एका डेस्कवरती. सी सी टी व्ही cameras वगैरे त्या सगळ्या गोष्टी क्लासमध्ये आहेत. आणि कसं होतंय की तिथे स्पोर्ट्स पण खूप आहेत, ॲक्टिव्हिटी ग्राउंड लेवलला वगैरे भरपूर ॲक्टिव्हिटीज आहेत तिथे. आणि स्कूल पण छान आहे. एका क्लासमध्ये ना दोन मावशी आणि दोन टीचर असं चार जण मुलांना सांभाळ सांभाळण्यासाठी आहेत. शी सू काही मुलांना झालं तरी म्हणजे प्रॉब्लेम होणार नाही काही. आणि सी सी टी व्ही कॅमेरे क्लासमध्ये असल्यामुळे आपण सगळ्या गोष्टी चेक करू शकतो. पॅरेंट्स मीटिंग आणि बाहेर जे चालू आहे तिथे त्या मॅडम वगैरे तुम्हाला बसलेल्या थोडंसं दिसलं असेल व्हिडिओ, त्या प्रिन्सिपल मॅडम आहेत ज्युनियर के जीच्या क्लासच्या मुलांना समोर बसवले आणि सगळं सांगतायत ते शूजपासनं नेल्स कटर नेल्स कट केले पाहिजे किंवा बाकीच्याही गोष्टी कसं काय. हा ॲक्टिव्हिटी हॉल आहे, म्हणजे गेम होता तिथं, गेम हॉल वगैरे छोट्या मुलांसाठीच, तृषाच्या क्लाससाठीच. तर असं काहीसं त्यांनी सगळं मी स्कूल फिरून बघितलं, सगळं विचारलं. स्टाफही खूप छान आहे मुलांना सांभाळायला. अशा ज्या मुली आहेत त्याही खूप छान आहेत, मावशी वगैरे जे काय आपण म्हणतो. स्पेशली गेल्या वर्षीच ठरवलं होतं आम्ही या स्कूलचं, पण ते छोटे असल्यामुळे थोडंसं इग्नोर केलं आम्ही की नको लगेच. पण म्हटलं अजून लेट होण्यापेक्षा आणि तिच्या मनात जर काही गोष्टींची भीती भरण्यापेक्षा किंवा टीचरची भीती भरण्यापेक्षा किंवा शाळेतच नको जायला असं काही वेगळंच घडण्यापेक्षा म्हटलं आपण लवकर निर्णय घेतलेला बरा. आणि राहिला विषय फ्रेंड्सचा की तिथे आता इकडे फ्रेंड्स झालेले तिकडे नाही होणार, तर महिनाभर तिला त्रास होईल, नंतर तर तिचे फ्रेंड्स होणारच आहेत. आणि टीचर्स आहेत, खेळायला खूप ॲक्टिव्हिटीज आहेत, त्याच्यामुळे त्याही आम्हाला म्हटलं की तिला रडायला याला टाइमच भेटणार नाही. म्हणले खूप ॲक्टिव्हिटीज आहेत तिथे मुलांसाठी. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही दोन तीन दिवस इथे थांबून बघू शकता कसं काय होतंय सगळ्या गोष्टी. तर आता फायनली निर्णय घेतलेला आहे की तृषासाठी, तृषाच्या भविष्यासाठी की या स्कूलला तिचं ॲडमिशन करायचंय. आता बघू ॲडमिशन कधी होते, काय होते, या स्कूलला तृषा कधीपासून येते. आमच्या दोघांचाही निर्णय फिक्स झालेला आहे. योग्य निर्णय आधीच घेतला ना की नंतर पश्चातापाची वेळ येत नाही किंवा काय आपल्याला जास्त स्ट्रगल करायला लागत नाही. तर असा काही आजचा हा ब्लॉग होता तृषासाठी. एवढा मोठा निर्णय आम्ही घेतोय, आता ती कशी ॲडजस्ट होतीये काय ते आता पुढची गोष्ट आहे, ते तुम्हाला व्हिडिओत कळेल. आणि तसं पण हा निर्णय आम्ही ना दोघांनीच ठरवलाय, दोघांनीच निर्णय घेतलाय आणि आमचं चालू आहे असंही नाही, कारण बऱ्याच जणांना विचारलं आम्ही त्या दिवशी दाजी रक्षाबंधनला दाजींशी पण बोलणं झालं. दाजी म्हणले तू त्या स्कूलला टाक म्हटले, नको विचार करू कोणाचा. आणि गुड्डीताईंनाही मी कॉल केलेला, म्हटलं असं असं चाललंय गुड्डीताई, असं होतंय, मग तिचं स्कूल चेंज करायचंय, काय करायचं? तर म्हणले बिंदास टाक. मीही आरवला टाकलंय म्हटले, मी हा विचार नाही केला की आता त्याचे फ्रेंड्स तिथे आहेत का, त्याचे फ्रेंड्स सगळे इकडे आहेत, मग तिकडे नको टाकायला म्हटले. मी आरवला टाकून दिले, अजूनही तो रडतोय जायला, पण होईल म्हटले ॲडजस्ट, सहा महिने जातील पण ॲडजस्ट होईल तो, त्याला सवय लागेल. तूही तृषाला टाकून दे, नको कोणाचाच विचार करू कोणत्याच गोष्टींचा, स्कूल बेटर आहे म्हणले, स्कूल छान आहे, तिला सगळं बाकीचं ॲक्टिव्हिटीज भेटणार आहेत.
त्याच्यामुळे आणि त्याच्यानंतर मी त्या गेल्या वर्षीच्या ज्या टीचर होत्या तिच्या त्यांच्याशी सुद्धा मी बोलले, तर त्यांचा सुद्धा निर्णय हाच होता की तुम्ही बिंदास तृषाला तिकडे टाकून द्या, वेळ वायाला घालव घालवण्यापेक्षा पुढच्या वर्षी टाकू. आत्ता मध्येच कसं काय तीनच महिने झाले शाळा चालू होऊन आणि ज्युनियर के जीला नर्सरीचाच बेस आहे आत्ता पुन्हा ए बी सी डी जे न नर्सरीत झालं होतं तेच आत्ता चालू आहे सध्या पुन्हा ज्युनियर के जीला. त्यामुळे अभ्यासाचा एवढा लोड नाही. ती जर रडली तरी पण काय अभ्यास व्हायला जातोय, लक्ष लागत नाही असं काय नव्हतं. गेल्यावर पुढच्या वर्षी जर टाकलं तर पुढच्या वर्षी अभ्यासक्रम चेंज होणार आहे, सिलेबस चेंज होणार आहे, थोडासा यापेक्षा हार्ड अभ्यास असणार आहे पुढच्या वर्षी सिलेबस असणार आहे, मग ते ॲडजस्ट व्हायला पुन्हा रडायला त्याला टाइम जाणार. त्याच्यापेक्षा आत्ता रडलेली परवडेल तिला. या आठ महिन्यात अजून आठ नऊ महिन्यात तिला आता टा ॲडजस्ट होईल ती, परत पुढच्या वर्षी रेग्युलर स्कूलला जात जाईल. त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलाय की तिला आपण टाकून देऊयात त्या स्कूलला, न्यू स्कूलला ॲडजस्ट होईल ती, व्यवस्थित जाईल. बघू आता पुढचे ब्लॉग मी शूट करेलच, कसं होते काय होते, ॲडमिशन कधी होते, त्याही गोष्टी मी सगळ्या सांगेल. चला आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.